सर्वप्रथम सर्व भारतीयांना व भारतातील सर्व जनतेना माझा मानाचा जय भीम व तसेच विश्वरत्न, भारतरत्न, परमपूजनीय भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा. जर बाबासाहेब नसते तर ह्या देशातल्या प्रत्येक समाजाला, गोरगरीब, वंचित, पीडित बहुजनांना न्याय भेटला नसता. त्यामुळं बाबासाहेब ही काय चीज आहे हे प्रत्येक समाजातील घटकांनी, बौद्धांनीच नव्हे तर या देशातील प्रत्येक समाजाच्या घटकांनी बाबासाहेबाचा अभ्यास करून बाबासाहेब काय चीज आहे हे पहिले डोक्यात घ्यावे, अशी सर्व भारतीयवासियांना मी नम्र विनंती करतो. व परत एकदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप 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 शुभेच्छा देतो. जय भीम.